हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी स्वाती तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मी मनापासून स्वागत करते. तर आता झालं आहे माझा नाश्ता वगैरे बनवते. तर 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 इकडं चहा चहा बघते. गॅस फास राहिला, चहा होत विसरूनच गेले. चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे. पीठ वगैरे मी इथं तुम्हाला दाखवते. तर भाजी केली मी, डांगरची भाजी जी होती, पीठ मळून ठेवलं आहे. चहा झाला आहे, दूध इथं गरम बनवून आता मी ना चला केस वगैरे धुतले, चला मस्त पुसून वगैरे घेते आणि नाश्ता वगैरे. आता भाजी होती तोपर्यंत मी आहे ना चहा वगैरे पिते. मला चहा म्हणजे असं लईच पिऊशी वाटते, मग आता चहा पिऊन घेते पहिले. चहा पिऊन झाला का मग चपात्या लाटून घेते. चला तर पटकन इथं चहा वगैरे मी आता पिऊन घेते, कारण मला आहे ना काम वगैरे पण आवरायचं, काम वगैरे सर्व आवरून पटकन मला आहे ना दुकानात जायचं आहे बसायला. घरचे सर्व बाहेर जाणार आहेत ना.
हे तर दिसत नाही.
शोना, तू
मी काम करते.
काय काम करतीये?
आणि मला ते बॉटल ठेवते, औषध ठेवते, तिकडे जागा
हां,
बस ना, कुठे गाडी?
नाही.
तिकडं जागा नाही म्हणून इकडं ठेवते का?
हवा येते ना.
तिकडेच ठेव ना, तिकडे लाव ना बच्चा ते तिथं.
आमचे छोटे गुरु.
हा, दाखवा.
ओ गुरुजी, आज काय
रील काढ, रील काढ. आता गेली, आता बाहेर चालतील. हा,
काय करतीये? नका ना हो.
तुम्ही ना अशाच फेमस असाल अशा व्हिडिओ काढला तर.
बोला.
तुम्ही अशाच फेमस असाल व्हिडिओ काढला तर.
ठीक आहे.
बघायचे का बा? हे पहा.
हा, <laughs> मला
वहिनी बघा.
नका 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 तिचं नाव घेऊ.
वहिनी, तुमची व्हिडिओ पॉप्युलर होय म्हणून तुम्हाला मदत करू आहे, तर म्हणजे असं नका करू.
मग एवढी फ्लॉप. शोना काय करते का तू?
पण मी सारखं वहिनी इथं व्हिडिओ लावून दिला, आधी नव्हतं लावला. आधी मी बोलत ये पप्पाने मला, वहिनी म्हणते थांबा थांबा, फोन घ्या, फोन इथं लावला.
शोना
मग पागल आहे. कधी?
असं करू नका काय पण.
शहाणपणा करी ती ना ती, शहाणपणा करी ती ना. हा का? तिच्या डोक्यात मारणार ते मग. तिच्या डोक्यात घाल तर बाटला.
ए पडलं रे, पडलं रे, पडलं रे, ए पडलं पडलं रे.
का बाई तुला चिडवते पाहिजे, घाल डोक्यात बाटला, घाल डोक्यात घाल तिच्या,
येऊ का, येऊ मी पाडायला?
घाल डोक्यात, घाल घाल डोक्यात, उचल टाक डोक्यात टाक.
बाई राहू दे, ते फुटून जाईल. तर मी बसली आता बाहेर आणि कामं वगैरे सर्व आता आवरून वगैरे झालेलं आहे. मुलगी बघा कशी खेळती, तिथून तिच्या आतूच आता चाललं होतं भांडण. हो ना ग बच्चा, इकडे ना. काय करत होती आतू? आ अशी लात मारत होती. हा मग
काय ग, बनायला चालले का? नाही ना? तुमच्या बाबा संग मग मग काय करायला?
अगं आई बोलती ते पाणी भरायला घेऊन चालली का तू?
<laughs> म्हणजे आधी समजलं नाही का मी माझ्या भाषा?
नाही आधी नाही समजली. <laughs> तर हाय फ्रेंड. अगं काय चाललं ग? तू ठेवते का नाही ते सर्व आता? आ तर बघितलं ना गाईज कसं ही सारखी अशीच मस्ती असते नाही का हिची, ऐकतच नाही. किती वेळेचं चाललंय आता खेळायचं काम. तर आता मी बसली इथं दुकानामध्ये, आत्या ते गेल्यात बाहेर आणि हा आमचा लाडू, लाडू इकडे हाय कर, कर ना हाय. <laughs> लाज राहिला. तर आता मी बसली दुकानामध्ये, हिची चालली मस्ती पोरीची. काम वगैरे आवरून झालेलं म्हणजे काही केलेलंच नाही, कारण पाणीच नाही का आवरायला. पाणी आता किती तरी 15 एक दिवस झाले पाणीच नाही, पाणी येणार नाही अजून, कधीपर्यंत येणार काहीच माहीत नाही. प्यायला पण पाणी नाही, काही नाही. आता मामाने ए पडशील शोना, आता पाणी पण प्यायला वगैरे काही नाही आहे, तर जार वगैरे मामा आणतात प्यायचं पाणी. आणि 2-3 दिवसापासून पाऊस पण उघडलेला, तर वापरायचं पाणी वगैरे पण काही नाही. तर मग कपडे वगैरे काय आज धुतलेले नाही, आजचेच कपडे आहे, मग ते पण काय आज धुतलेले नाही आहे. आता ते पाहुणे वगैरे आलेले ना, तर मग नाश्ता सकाळी बनवलेला, मग ते परत आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला, त्यांचं जेवण वगैरे झालं, आणि आता ते गेलेत बाहेर. आत्या, आत्यांच्या आई, आई म्हणजे त्यांची मम्मी, भाऊ, वहिनी त्या आलेले ना, मग ते गेलेत बाहेर. मग आता बसले इथं दुकानात, मग आता ते गेलेत तर मम्मीच आज दुकानामध्ये बसणार, मग आता बसली आहे. आणि मुलीची चालली तिकडं मस्ती बघा.